नमस्कार मित्रांनो, मी नीता, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण बरेचसे मच्छी बघितली होती, पण पापलेटची मच्छी बघितली नव्हती. तर काल माझा बहिणीचा मुलगा गावावरून आला मालवणवरून, तर त्यांनी ताजे ताजे पापलेट आणलेले. तर मी आता त्याने मला सांगितलंय की पापलेट फ्राय बनव, तर आता मी पापलेट फ्राय बनव. आपण मच्छी साफ करूया. अशा पद्धतीने आपले पापलेट सगळे स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा, स्वच्छ पाण्यात धुवून छोट्या छोट्या अशा चिरा करून घेऊया, चीर पाडून घेऊया. हे बघा असे. आता आपल्या पापलेट फ्राय करायचे. तर आपण इथं साहित्य घेतलेलं आहे: रवा, आल्या लसणाची पेस्ट, हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि तांदळाचं पीठ आणि लिंबू 2, कोथिंबीर, मीठ आणि गरम मसाला 1 चमचा, अर्धा टीस्पून हळद, मीठ चवीनुसार, लिंबू कापायचा. लिंबू चांगला असा पापलेटला लावून घ्यायचे, चांगला मुरला पाहिजे रस त्याच्यामध्ये. मसाल्यामध्ये असा लिंबू टाकायचा. आल्या लसणाची पेस्ट आहे, ही अशी पूर्ण आपण त्याच्यावर लावून घेऊया. चिरा पडल्यात ना याच्यात आतमध्ये अशी घालवायची. त्याला छानपैकी लावून घेऊया. आपल्या पापलेटांना सर्व मसाला लावून झालेला आहे. आता इथं आपण एक वाटी रवा घेऊया, छोटी वाटी पीठ आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, टीस्पून. आणि तिखट तुमच्या याच्यानुसार चवीनुसार घ्या. मी इथे परत 1 चमचा तिखट टाकलेला आहे, आम्हाला तिखट लागतं म्हणून. गरम मसाला टाकायचा. तेल टाकूया आपण चांगलं मस्त तव्यावर, नाहीतर हे बघा, आता हा आपला पापलेटला मस्त मसाला लागलेला आहे, चांगलं छान मुरलेला आहे. तर आता आपण हे जे मिश्रण केलेलं आहे तांदूळ रवा, हे याच्यामध्ये आपण आता चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं चांगला असं दाबून दाबून मसाला लागला पाहिजे त्याला पण. हे असे दाबून दाबून भरायचं. आता ही एक बाजू आपली खालची तळून झालेली आहे. आता ही अशी उलटी करायची. मस्त अशी कोथिंबीर टाकूया.